नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. मित्रांनो, कायम तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतच आलेला आहे. कधी कमेंटच्या माध्यमातून निगेटिव्ह कमेंट केल्या, कधी पॉझिटिव्ह कमेंट केल्या, पण कायम माझ्याशी बोलत राहिला, तुमची मतं व्यक्त करीत राहिलात. त्याचबरोबर मला अभिमान वाटतो मित्रांनो तुमचा सर्वांचा. तुमच्या आशीर्वादामुळं आज मला महाराष्ट्रात ओळख आहे. त्यामुळं मित्रांनो, खरं तर काही माझं चुकलं मापलं असेल तर मला माफ करा, अशी व्हिडिओतून मी तुम्हाला विनंती करत आहे. आणि मित्रांनो, लवकरच आपला नवीन प्रोजेक्ट चालू होत आहे, त्यासाठी तुम्ही सर्वजण खंबीरपणे एके शेतकऱ्याच्या पोराच्या मागं उभं राहा अशीच तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. आणि नक्कीच तुम्हाला काही वाटत असेल तर नक्की कमेंट करत जा. मला कधी तुमच्या कमेंटचा राग येणार नाही. आज मी तर कधी कमेंट बघतच नाही मित्रांनो, पण आज नेमकंच एका मित्राने मला कमेंट पाठवले होत्या, घनश्यामजी तुमच्या व्हिडिओला अशा कमेंट आल्या. म्हणलं ठीक आहे मित्रांनो, कसं आहे तुम्ही सर्वजण माझ्या जीवाभावाची माणसं आहेत, त्यामुळं मी कधी चुकलो कधी नाही चुकलो तर तुम्ही समजून सांगणार. त्यामुळं मला कधी तुमचा राग नाही आणि राग कधी नसणार आहे. पण एक महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे आपला महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा जर पोरगा जर कुठं दिसत असेल, कुठं मोठा होत असेल तर त्याच्या मागं खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. मीच नव्हे तर आणखीन शेतकऱ्याचे पोरं जर माध्यमातून उतरत आहेत त्यांच्याही मागं उभं राहा अशी विनंती करतो.